तुमच्या मार्गदर्शनाखाली बँक चालते, आरोप केला जातोय की.
माझ्या मार्गदर्शनाखाली बँक चालत नाही. मी बँकेच्या डायरेक्टर पदाचा दोन वर्षापूर्वी बहुतेक राजीनामा दिलेला आहे. माझा काही संबंध नाही. तरी देखील कुणाला काही वाटत असेल तर चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. समोरच्या पॅनलचं सगळंच राजकारण काय तर शरद संकुलमध्ये चालतं. सहकारी नियमाने तिथं पतसंस्था आहे, विकास सोसायटी आहे, दूध सोसायटी आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली असती तर तिथंही त्यांनी सील ठोकलं असतं. आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून ते सगळेजण तिथंच त्यांचा अड्डा आहे, तिथंच त्यांचं ऑफिस असल्यासारखं आहे. PDCC बँकेमध्ये मी निळकंठेश्वर पॅनल उभं केलेलं आहे, त्या पॅनलचा एक तरी सदस्य होता का? मात्र तिथं आत्ताही चला, आत्ताही तिथं लोक बसलेलीच असतील. काल पण रात्री तिथं बसूनच सगळं राजकारण चाललं होतं. मला रात्री पण फोन आले, दादा आत्ता तिथं स्कॉड पाठवा. काय करायचंय, ज्याचं त्याला लखलाभ. हा
मताधिक्य किती मताधिक्याने आपला पॅनल येऊ शकतो?
मतदार ठरवणार आहेत, अजित पवार नाही सांगणार ते.
दादा.